आपल्याला जर समोरच्या व्यक्तीशी बोलायची मनातून इच्छा असेल ना, तर मग वेळेची, जागेची किंवा मूड आहे का नाही ह्याची गरजच लागत नाही. गरज लागते ती समोरच्या व्यक्तीला मनातून बोलण्याची इच्छा असण्याची, समोरच्या व्यक्तीविषयी आपल्या मनात आपुलकी, प्रेम असण्याची, समोरच्या व्यक्तीची आपल्या मनात रिस्पेक्ट, इज्जत असण्याची. नाहीतर मग काय, आपल्याकडं 24 तास जरी असले ना, तरी पण आपल्या मनात समोरच्या व्यक्तीला बोलायची इच्छाच नसेल, समोरच्या व्यक्तीविषयी आपल्या मनात आपुलकी, प्रेम, इज्जतच नसेल, तर आपण 24 तासापैकी 24 मिनिट तर सोडा, 24 सेकंद सुद्धा त्याच्यासाठी वेळ देऊ शकत नाही. आपण कारणं देऊन त्या व्यक्तीला टाळत राहतो. म्हणून एखाद्याला जर बोलायची इच्छा असेल तरच आपल्याला वेळ भेटतो आणि तो कसाही वेळ भेटतो. आपण त्या व्यक्तीसाठी कसाही वेळ काढू शकतो. जर समोरच्या व्यक्तीची आपल्या मनात आपुलकी, प्रेम आणि त्याची इज्जत आपण करत असलो किंवा त्याला बोलायची जर आपल्याला मनातून इच्छा असेल, तर मग त्या व्यक्तीसाठी आपण कसाही वेळ काढू शकतो, कसाही, आणि तो वेळ निघतो. पण इच्छा जर नसेल ना, तर आपल्याकडे वेळच वेळ, वेळच वेळ असला तरी सुद्धा आपण माझ्याकडं वेळ नाही, नंतर बोलू असं सांगून टाळत राहतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं इच्छा, आपुलकी आणि प्रेम असणं आहे.